आजपासून स्वतःला नव्वद दिवस द्या. का? काउन्सिलिंगमध्ये मी खूप वेळेला हा प्रश्न विचारतो की आजपासून पुढच्या पाच वर्षामध्ये तुम्ही स्वतःला कुठे पाहताय? खूप साऱ्या लोकांचे खूप छान आणि भन्नाट आन्सर असतात, ऐकून बरं वाटतं. पण ज्या वेळेला मी त्यांना त्यांची ब्लू प्रिंट विचारतो की ह्यामध्ये ॲक्शन काय काय घ्याव्या लागणार आहेत, ह्या ॲक्शन तुम्हाला माहिती आहेत का? खूप साऱ्या लोकांकडे त्याचं उत्तर असतं, काही लोकांकडे नसतं. हा प्रश्न आज मी तुम्हाला विचारतो की आजपासून पुढच्या पाच वर्षामध्ये तुम्हाला काय बनायचंय, हे जर तुमच्या डोक्यात असेल तर आजपासून एक्झॅक्टली नव्वद दिवस द्या. ह्या नव्वद दिवसांमध्ये तुम्ही रील्स पाहताय, ब्रेक करा. सोशल मीडियामध्ये वेळ घालवताय, ब्रेक करा. अनवॉन्टेड फ्रेंड्सला वेळ देताय, ब्रेक करा. आजपासून नव्वद दिवस स्वतःला द्या, स्वतःला इम्प्रूव्ह करा. जी गोष्ट तुम्हाला तुमच्या गोलला अचीव्ह करण्यासाठी कामी येणार आहे त्या गोष्टीसाठी हे नव्वद दिवस द्या. आणि येणाऱ्या नव्वद दिवसानंतर पुन्हा परत येऊन ह्या रीलवर कमेंट नक्की करा. मला तुमची ट्रान्सफॉर्मेशनची जर्नी पाहायला नक्कीच आवडेल. भेटूयात नव्वद दिवसानंतर.
मनीच बळ धावजी.